सुरुवात करूया बातमीपत्राला. पहिली बातमी, पुणे पोर्शे अपघात प्रकरण निबंध लिहायला सांगणारे अधिकारी अडचणीत आलेले आहेत. जामीन देणाऱ्या अधिकाऱ्यांची आता चौकशी होणार आहे आणि त्या संदर्भातलीच ही बातमी. वेदांत अग्रवालला तीनशे शब्दांचा निबंध लिहिण्यासह विविध अटींवर अवघ्या पंधरा तासात जामीन देणाऱ्या बाल न्यायमंडळाच्या सरकार आयुक्त सदस्यांची चौकशी केली जाणार आहे आणि त्यासाठी महिला आणि बाल विकास विभागानं समिती स्थापन केली आहे. या सदस्यांकडून अल्पवयीन मुलाला जामीन देताना कायदेशीर बाबींचं पालन झालं आहे का याची खातरजमा समिती करणार आहे. समितीच्या प्रमुख उपायुक्त दर्जाचे अधिकारी असणार आहेत आणि या जामिनानंतर देशभर संतापजनक प्रतिक्रिया देखील आलेल्या होत्या आणि यानंतर या प्रकरणामध्ये वेगवेगळे खुलासे सुरू झालेले आहेत. आता माझ्यासोबत रोहन आमचे रोहन कदम हे प्रतिनिधी आहेत पुण्याचे. रोहन, खूप वेगवेगळे टर्न्स या संपूर्ण प्रकरणाला येताना आपण सगळेजण पाहतोय आणि खूप वेगवेगळे खुलासे सातत्यानं समोर येतात आणि त्याच्यातला हा एक महत्त्वपूर्ण खुलासा काय सांगता येईल?
अगदी बरोबर आहे. खरं तर ज्युवेनाईल कोर्टाने ज्या वेळेस अल्पवयीन मुलाला जो आहे तो जामीन सुनावला होता आणि जामिनाच्या वेळेस त्याला तीनशे शब्दाचा निबंध लिहिण्याची शिक्षा आणि काही अटी व शर्तीवरती हा सगळा जामीन जो आहे तो दिलेला होता. आणि यानंतर समाज माध्यमांमध्ये जे ते अतिशय कडू प्रकारच्या प्रतिक्रिया उमटलेल्या पाहायला मिळत होत्या. सोशल मीडियावरती ट्रेंड चालले, सोशल मीडियावरती याबाबतचे मेम्स व्हायरल झाले आणि यानंतर जे आहे ते आता ज्या अधिकाऱ्याने ज्युवेनाईल कोर्टाच्या अशा प्रकारची शिक्षा सुनावली होती त्याची देखील तपासणी, त्याचं देखील सगळी चौकशी करण्याचं काम जे आहे ते आता महिला व बाल बाल विकास समिती विभागाच्या समितीच्या वतीने जे आहे ते होणार आहे. प्रशांत नारनवरे यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती जी आहे ती गठीत करण्यात आल्याची माहिती आता सध्या मिळते. या समितीच्या माध्यमातून या सगळ्या ज्युवेनाईल कोर्टाच्या जी काही लोक त्या ठिकाणी उपस्थित होती आणि त्या लोकांच्या माध्यमातून हा निकाल जो आहे तो देण्यात आलेला होता, त्या लोकांची चौकशी करण्यात येणार आहे. कारण का हे ज्युवेनाईल कोर्ट जे आहे ते महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत येतं आणि त्यांच्या माध्यमातून जे आहे ती ही सगळी
जी रोहन, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, ज्या अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीची गोष्ट निबंध लिहिण्यासारखा एक हास्यास्पद प्रकारच अनेक वेळेला याला म्हटलं जातं, अशा पद्धतीचा केला जात आहे, तर त्यांच्याकडून काही प्रतिक्रिया किंवा अशा पद्धतीचं गोष्ट का करण्यात आली या संदर्भातली काही माहिती मिळते का?
अगदी ज्यावेळेस त्यांच्याकडून हा निकाल दिला गेला होता त्यावेळेस पासून जे ते सगळेच माध्यमे या सगळ्यांचा शोध घेत होते, परंतु हे प्रत्यक्षरित्या कोणत्याही प्रकारे बोलण्यासाठी जे ते या सगळ्या प्रकरणावरती तयार नाहीये. त्यांना या प्रकारामध्ये त्यांचं मत जे आहे ते मांडायचं नाहीये. परंतु पुणे पोलिसांनी मोठ्या प्रमाणामध्ये जे ते या सगळ्यावरती कारवाई केल्यानंतर या अधिकाऱ्यांवरचा दबाव देखील वाढलेला पाहायला मिळतोय. ज्युवेनाईल बोर्ड असेल किंवा महिला बाल विकास असेल यांच्यावरती देखील या सगळ्यामुळे जो तो दबाव वाढला आणि या दबावामुळे जे आहे ते आपल्याकडून ज्या चुका झालेल्या आहेत, आपल्या लोकांकडून ज्या चुका झालेल्या आहेत त्या चुका देखील समोर येत असताना आपण जर कारवाई केली नाही तर निश्चितपणाने वेगळा संदेश जो आहे तो माध्यमांमध्ये जाईल. त्यामुळे जे आहे ते आता अशा प्रकारची समिती गठीत करून जे दोषी लोक आहेत त्या दोषी लोकांवरती कारवाई करण्याची मागणी जी आहे ती अनेकांकडून केली जात होती आणि त्यासाठीच ही समिती गठीत करण्यात आलेली आहे.
जी नक्कीच
यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक व्यवहार झाल्याची देखील चर्चा ज्या आहेत त्या चालू आहेत. त्या दृष्टीने देखील चौकशी या सगळ्या समितीच्या वतीने केली जाणार असल्याची माहिती समोर येते.
नक्कीच. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या या विस्तृत माहिती.